काय रे गड्या समाजाच काय, या समाजाच काय रे गड्या समाजाच काय, या समाजाच काय रे गड्या समाजाच काय. हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे, गल्ल्यावरी काहीतरी ठेवता कसे रे, गल्ल्यावरी काहीतरी ठेवता कसे रे. रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय. या समाजाच काय रे गड्या समाजाच काय, या समाजाच काय रे गड्या समाजाच काय, या समाजाच काय रे गड्या समाजाच काय. तुझ्यासाठी तुझ्या घरी सारं काही आहे, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय. पुसते रोज वामनला वामनची माय, पुसते रोज वामनला वामनची माय. तुम्हाला माहित आहे, तडीपारीच्या काळामध्ये या ठिकाणी प्रशांत बोडके साहेबांच्या स्मर यांच्या प्रित्यार्थ तडीपारी रद्द व्हावी यासाठी अनेक मोर्चे आंदोलनं झाली. हिंगोलीला सुषमा अंधारेच्या नेतृत्वामध्ये एक मोर्चा काढला की व असा एवढा कर्तृत्ववान सुशील.